नमस्कार, आज आपण इथे फोडणीची चपाती बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते. बऱ्याचदा काय होतं, चपात्या शिल्लक राहतात आणि मग त्या चपात्यांचं काय करायचं हे समजत नाही किंवा मग अगदीच खायला कंटाळा येतो. तर आज आपण इथे फोडणीची चपाती बनवणार आहोत. खूप छान आणि अगदी झटपट तयार होते. तर आज आपण इथे फोडणीची चपाती बनवणार आहोत. प्रथम आपण इथे दोन मोठे कांदे चिरून घेणार आहोत. कांदा हा बारीक चिरून घ्या, म्हणजे चपातीमध्ये छान मिळून येतो. तर इथे कांदा छान आपला बारीक चिरून झालेला आहे आणि इथे थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर छान बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे कोथिंबीर छान चिरून झालेली आहे. तर इथे दोन शिल्लक राहिलेल्या चपात्या आहेत. चपात्या छान आपण तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही ही मिक्सरला लावून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने सुरीने किंवा कैचीने छान बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजे छान फोडणीची चपाती तयार होते. तर इथे सुरीने किंवा कैचीने अशा पद्धतीने छान बारीक तुकडे करून घ्यायचे किंवा अगदीच मिक्सरला लावू शकता. तर इथे अशा पद्धतीने मी चपाती छान आपण बारीक करून घेतलेली आहे. तर आता आपण इथे फोडणीची तयारी करून घेऊया. पातेल्यामध्ये फोडणीपुरते तेल छान गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण शेंगदाणे छान तळून घेणार आहोत. स्लो गॅसवर आपल्याला शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामुळे खूप छान अशी चव येते फोडणीच्या चपातीला. तर अगदी लालसर होईपर्यंत शेंगदाणे छान आपण खरपूस असे तळून घेणार आहोत. तर इथे शेंगदाणे छान तळून झालेले आहेत, ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की दोन बारीक चिरलेले कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा छान आपण परतवून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, फोडणीच्या चपातीला कांदा थोडा जास्त प्रमाणात घ्या, म्हणजे हीच फोडणीची चपाती खूप छान चविष्ट अशी तयार होते. चार पाच कढीपत्त्याची पानं, कांदा छान आपण परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान परतवून झालेला आहे. आपण फोडणीमध्येच इथे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तळून घेतलेले शेंगदाणे, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. लाल तिखट हे मी काश्मीरी लाल मिरची पावडरचं वापरलेलं आहे. आता मसाले आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे मसाले छान आपले परतवून झालेले आहेत आणि अगदी चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चपातीमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे आपल्याला अगदी चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. तर अगदी थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण.
आणि आता जी बारीक चिरून घेतलेली आपण चपाती आहे ती आपण चपाती आता फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे चपातीचे छान छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान चपाती फोडणीची तयार होते. तर अगदीच तुम्हाला जर मिक्सरला चपाती फिरवून घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या, म्हणजे छान चपाती फोडणीची तयार होते. आणि शेंगदाण्याचा वापर करा, शेंगदाण्यामुळे खूप छान अशी चव येते. तर इथे आता फोडणीमध्ये छान आपली चपाती परतवून घ्यायची आहे. खूप छान चमचमीत अशी ही चप फोडणीची चपाती तयार होते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान चविष्ट अशी ही चपाती तयार होते. तर इथे आपली ही फोडणीमध्ये चपाती छान परतवून झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अगदी एक दोन मिनिटासाठी आपल्याला चपाती छान परतवून घ्यायची आहे. तर इथे आपली ही फोडणीची चपाती छान तयार झालेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर लिंबाच्या रसाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.